हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? सगळ्यांना सर्वात आधी गुड मॉर्निंग. आणि मस्त एकदम आजच्या दिवसाची सुरुवात झालेलीच आहे. तर सकाळीच व्लॉगला पण मी सुरुवात केली आहे. तर आज दर्शन जाणार आहे बाहेर, यासाठीच ना मग मी झाडू वगैरे मारून घेतला आणि म्हटलं पूजा करूनच निघूया, कारण क्लासला मग जाऊन येईपर्यंत उशीर होणार आणि त्याआधी पूजा केलेली बरी असते. आणि बाकीच्या वेळेला ना दर्शन घरी असला की तो करतो. तर पूजा झाल्यानंतर यल्लमा मातेला नमस्कार करताना एकच माझं मागणं असतं की सुखी ठेव आणि सदृढ ठेव, कारण शरीर स्वस्थ असेल तर आपण सगळी कामं व्यवस्थित करू शकतो. ते फक्त तू चांगलं ठेव, बाकी तुझा आशीर्वाद तर नेहमीच माझ्या मागे आहेच. तर देवी आईला बस माझं हेच मागणं असतं. ते झाल्यानंतर माझा आता नाश्ता करायला घेतलेला आहे. तर मी चहाबरोबर चपाती जास्त करून खाऊन जाते, कारण त्यामुळे ना पोट भरलेलं राहतं आणि निदान 11 साडेअकरापर्यंत तरी मला पुन्हा भूक लागत नाही, कारण मुलांना शिकवताना बोलणं खूप होतं आणि लाईट नाश्ता केला ना की नंतर मग खूप त्रास होतो. तर त्यामुळे ना आता नाश्ता करायला घेतला आणि इथे दर्शनची पण तयारी चाललेली आहे आणि त्याचा पण ना नाश्ता वगैरे झालेलाच आहे आणि त्यानंतरच पूर्ण आता तो निघायच्या तयारीत आहे. तर निघताना त्याला काय लागणार आहे काय नाही ते सगळं विचारून घेतलं आणि ज्या राहिलेल्या वस्तू असतात ना त्या आठवणीने मुलांना दिलेल्या बऱ्या असतात. आणि सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट म्हणजे असतं आपला मोबाईल आणि चार्जर. काही कुठे गेल्यानंतर आपण कॉन्टॅक्टमध्ये राहू शकतो.
तर चला दर्शकांनो, आपली पिक्चर इकडे संपते. नाही, इंटरवल आली आहे, जरा मी बाहेर चाललो आहे.
4 वाजल्यानंतर आणि महाकालला जाऊन आला ना त्यानंतर आज पहिल्यांदा दर्शन पुन्हा एका दिवसासाठी बाहेर चालला आहे. तर मला आठवतं की दर्शन लहान होता ना त्यावेळेला कुठेही जायचा तो माझ्यासोबतच असायचा. मला आठवतं की तो 9वी 10वीत जेव्हा पोचला ना तेव्हा तो पहिल्यांदा ताईकडे माझ्या एक दिवस राहिलेला.
बाय.
चल काळजी घ्या. कोण कोण वाजली पाणी बाटली वगैरे लिहिलं धाकटी खाऊ. चला दर्शन आता जस्ट निघालेलं आहे आणि मी पण आता निघते कारण 9 वाजले. निघायच्या आधी खूप महत्त्वाचं काम आहे, झाडांना आधी पाणी घालायचं. सो चला आता मी क्लासहून आलेली आहे, तर जरा केस वगैरे वर बांधून घेते. स्वयंपाक आता करायचा आहे, तर काहीतरी शॉर्टकटमध्येच बनवणार, कारण नम्रता आणि मी आम्ही दोघंच आहोत. दर्शन तर सकाळीच गेलेलं आहे. सो <clears throat> आता थोडा वेळ आल्यानंतर ना मी काकडी घेतली, काकडी निवांत खाऊन घेतली आणि आता त्याच्यानंतर आता पुढचं करायला घेईन. तर थोडा थकवा आलेला आहे, काय माहीत सकाळी ना, आणि काय झालेलं आहे रात्री झोपच लागली नाही. येऊन जाऊन असं वाटतंय की मी जागीच आहे, म्हणजे डोळे बंद आहेत, काय ना काय विचार विचार येत आहेत, डोळे उघडले की वाटतं मी जागीच आहे. असं होऊन ना मला काही झोपच झाली नाही.
तर सकाळी उठल्यानंतर पूर्ण अंग माझं असं जड झालेलं, तर बराच वेळ पडून पण होती, तरीसुद्धा काही मला झोप लागली नाही. आता पण मी विचार केला काकडी खाल्ल्यानंतर थोडा वेळ झोपूया, पण माइंड ना आपलं जे असतं ना ते आपल्याला झोपू देत नाही, जे विचार चालू असतात. आणि मी विचार काय करत होती तर अचानक ना मला असं बसलेली तर माझा हात असा जसं की स्वतःहूनच एकदम तो हलतोय, बोट वगैरे हलत होतं. तर मग मला असा विचार येत होता की जर आता मी डॉक्टरांकडे गेली तर डॉक्टरांना त्याच्याबद्दल काय सांगू, कसं होतंय, काय होतंय. आणि ना माझ्या डोळ्याची पापणी जी आहे ना ही कंटिन्यू फडफडते, कधी ही फडफडते तर कधी ही, काही वेळेला तर ना दोन्ही पण एकत्र होते. तर या सगळ्या गोष्टींचा सुद्धा विचार थोडा डोक्यात चालू आहे की असं का होत आहे. सो जर आता मी त्याच्याबद्दल सर्च पण करेन, गुगलवर वगैरे पाहीन आणि मग काय आयुर्वेदिक वगैरे आपल्याला घरी घ्यायचं असेल तर ते मी चालू करेन. बट बिफोर that एक आपलं थॉट असताना चालू, माइंड जे असताना ते आपल्याला शांत राहू देत नाही. मग मी डोळे उघडले, म्हटलं हे नको ते विचार डोक्यात चालले, झोप तर लागत नाही आहे, म्हणून मग उठले आणि म्हटलं चला आपण ब्लॉगला सुरुवात करूया. या थोडं तुमच्याशी बोलली ना मी की मला रिलीफ वाटतं की कोणीतरी आहे माझ्यासोबत, मी एकटी नाही आहे. कारण आता नम्रता दर्शन दोघेही नाही आहेत आणि मग एकटं असेल ना की खूप आपल्याला विचार येत असतात. सो त्यासाठी म्हटलं की नाही, सुरुवात करूया, काम पण होईल, तुमच्याशी बोलणं पण होईल आणि मला थोडं ना असं रिफ्रेश वाटेल. सो चला आता मी चालू करते. सगळ्यात आधी ना मी TV चालू करेन, कारण TV चालू केला ना की त्याच्यामध्ये काही ना काही चालू असतं. तर ते बघत बघत मला जरा सवय आहे, म्हणजे मी TV बघत पण असते किंवा मग TV कार्यक्रम मी ऐकत असते आणि असं मी करत करत आपलं थोडं माझं चालूच राहतं. आता ह्याचा रिमोट जो आहे ना तो प्रॉपर वर्क करत नाही आहे, तर त्यासाठी मोबाईलमधल्या रिमोटने करावं लागेल. पाहून बघते आधी एकदा, झाला तर ठीक. म्हणजे हा ना असा सेल पण चेंज केलेले आहे, तेव्हा याच्यावरती कवर केलेलं प्लॅस्टिकचं, पण आता सेल पण चेंज केलेत. बट हां, झालं झालं झालं. <laughs> ग्रीन लाईट आली म्हणजे समजायचं की झालेलं आहे. सो टचवूड. आता मला मोबाईल नाही तर काढावा लागला असता आणि मग माझ्याच मोबाईलमधून मला करावं लागलं असतं. सो चला आता नो सिग्नल दाखवते कारण का हे पण बंद आहे. आमच्याकडे सहसा ना आम्ही TV direct असा बंदच करत नाही. आम्ही काय करतो की दोन्ही बटन डायरेक्ट बंद करायचे.
निशुल्क अंगाने रक्तदान बसवणार असल्याची माहिती आरोग्यमंत्री शंकरराव चौधरी यांनी दिली आहे.
चालू केल्याबरोबर न्यूज चॅनल येतं, बंद करते आवाज, न्यूज चॅनलच येतं सुरुवातीला. मग काही वेळेला फक्त चालू करते, आत जाते, सगळे न्यूज इकडचे तिकडचे चालू असतात, ते ऐकत ऐकत माझं मी काम करत असते. सो कोणाला कोणाला आवडतं असं TV लावून ऐकत ऐकत काम करणं, कारण बघत बसलं तर आपलं काम होणार नाही आहे. तर त्यासाठी फक्त ऐकायचं आणि मध्ये कुठे वाटलं ना थोडंसं तर मग मी आपलं काय ना काय करता करता बाहेर येते, बघते आणि पुन्हा जाते. सो खूप छान छान एक एक न्यूज येतात. चला मग आता मी पुढच्या कामांना सुरुवात करते.
पसारा आहे बघून असं वाटतं की आता कुठून सुरुवात करू. तर आता मी काकडी खाल्ली ना, तर काकडी सोलली आणि ते असंच ठेवलेलं. त्यामुळे हे आधी इथूनच सुरुवात करते, म्हणजे हे सगळं टाकून घेईन. ओके. सकाळी मी पीठ मळलेलं आहे, पीठ फ्रीजमध्ये ठेवलं आहे. फ्रीजमध्ये पीठ ठेवलेलं आहे आणि त्याच्या आता मी एक 4च चपात्या बनवेन, कारण नम्रताला आणि मला 2-2 चपात्या म्हटलं तरी 4 चपात्या इनफ आहेत. आणि हे जे तांदूळ आहेत हे भरायचे आहेत डब्यात. तर हा जो डबा आहे ना घासून ठेवला आहे, तर आता ह्याच्यामध्ये तांदूळ भरायचे आहेत. पूर्ण 10 किलो नाही आहेत, कमीच येतात त्याच्यामध्ये, 10 किलो बसतच नाही. पण खूप छान आणि मस्त तांदूळ आहेत, दाखवते तुम्हाला. हे पहा, एकदम भारी, अगदी छान आणि मस्त. तर कालच दर्शन गेला होता ना, तर त्याला खास सांगितलेलं की गेलास तर मग वेस्टला जाऊन आजीकडून आले तांदूळ पण घेऊन ये. पैसे पण अजून मी सारिकाला पाठवले नाही आहेत त्याचे. सो चालतं, आमच्यामध्ये सगळं चालू असतं. हे पहा, मस्त तांदूळ वाटतात ना अगदी. मला तर हे तांदूळ खूप आवडतात. तांदूळ ना मला खालीच ठेवावे लागणार आहेत, कारण आमचा बॉडी बिल्डर दर्शन तो गेलाय बाहेर आणि तो आता थेट उद्याच येणार आहे, दुपारपर्यंत येईल. सो त्यासाठी ना तांदूळ आता खालीच ठेवलेत. आणि कपडे धुताना मशीनमध्ये नाईटी घातली नव्हती, कारण याला परवा मी थोडं भिजत ठेवलेलं पहिल्यांदा धुताना, तर थोडा लाल कलर गेला. मग असं व्हायला नको की मशीनमधल्या कपड्यांमध्ये सुद्धा तो मिक्स होईल, म्हणून आता ही ना थोडं मी पाण्यात भिजवते पुन्हा आणि मग नंतर पिळून काढेन. काय असतं ना, छोट्या छोट्या गोष्टींकडे खूप लक्ष द्यावं लागतं, नाहीतर मग काही एकामुळे किंवा एक थोडंसं आळस केलं पूर्ण त्याचा बट्ट्याबोळ झाला, काय ना काय वेगळंच होणार. तर म्हणून खूप लक्ष ठेवावं लागतं. तर एवढे तांदूळ जे आहेत ना, तर मी बाहेर रेग्युलर माझा डबा जो आहे त्याच्यात भरते. एक एक दाणा महत्त्वाचा असतो.
त्यामुळे कसं खूप त्याचा आपल्याला आदर करावा लागतो. आणि ते साईडला ना एक मी असं वॉल हँगर असतं ना ते लावलेलं आहे. त्याच्यात कप्पे पण आहेत, प्लास्टिकच्या पिशव्या मोठ्या वेगळ्या, कपड्याच्या वेगळ्या, प्लास्टिकच्या छोट्या पिशव्या वेगळ्या, असं त्याच्यामध्ये कप्प्यांमध्ये आहे. बरं पडतं, केव्हाही हवं असेल की लगेच यायचं आणि तिथून घ्यायचं. तर तुमच्याही घरात असे एखादे कोपरे असतील तर मला कमेंट करून सांगा. खूप छान प्लास्टिक आहे. तर माझ्या डोक्यात एक विचार आला आहे की ह्या प्लास्टिकपासून ना मी ॲप्रन बनवेन आणि ॲप्रन बनवेन त्यावेळेला तुम्हाला जरूर दाखवेन मी की ॲप्रन कशा प्रकारे शिवायचं. आणि हे ॲप्रन बनवून मी वापरणार नाही, तर मी पाठवेन सारिकाला, कारण आमच्या सारिकाला भांडी वगैरे धुताना ना असं सवय आहे थोडं ॲप्रनसारखं ती बांधून घेते, त्यापेक्षा मी छान शिवून देईन. सो सारिका, हे तुझ्यासाठी आहे, तू व्हिडिओ बघतेस ना, चल. सो आता माझ्या चपात्या झालेल्या आहेत आणि भरपूर गरम होत होतं, म्हटलं आधी एक ग्लासभर ना पाणी पिऊन घेऊया आणि नंतर पुढची सुरुवात. तर कांदा कट करायचा होता ना, ते पण मी इथे बाहेरच आणलेलं आहे. चला आता नम्रता आली आणि पटकन मी पिठलं बनवते. तर ही कढई तुम्ही पाहिलेली ना परवा भजी तळताना पूर्ण रापलेली, म्हणजे करपून गेलेली पूर्ण. तर काय केलं काल रात्री ना पूर्ण ह्याला पितांबरी लावून ठेवून दिलं होतं आणि सकाळी मस्त घासली, पुन्हा चकचकीत झालेली आहे. पण घासताना थोडा एफर्ट्स घालावं लागतं. तर तारेचा काठा असतो ना आपला, त्याच्याने घासून काढली, खूप स्वच्छ आणि मस्त झाली आता. आता पुन्हा त्याच्यामध्ये मी थोडेसे पापड तळणार आहे दोघींसाठी. मामा पापड खाणार ना बेटा? हो. पिठलं बनवते, पिठला. हो. तर आमच्याकडे पिठल्याला कुच्चो म्हणतात, असं वेगवेगळं नाव असतात. तुमच्याकडे काय म्हणतात तर मला नक्की सांगा. तर पिठल्यासाठी जेवढं लागणार आहे ना तेल, त्याच्यामध्ये एक चमचा फक्त वाढवला, कारण त्याच्यामध्ये पापड तळायचे आहेत आणि मग ते तेल ना आपल्याला उपयोगाला लगेचच होतं. म्हणून मग आता बाकीची तयारी जी आहे ना पिठल्याची ती करता करताच पापड पण तळायला घेतले. आणि हे पापड ना डीमार्टमधून मी आणलेले आहेत आणि मला हे पापड खायला खूप छान वाटतात, एकदम मस्त आहेत. आणि त्यानंतरच ना आता पापड तळून झाल्यानंतर गॅस फ्लेम ना बारीक केले आणि पटकन लागणारे सगळे साहित्य त्याच्यात घातलं. आणि पिठल्याची रेसिपी मी आधी शेअर केलेली आहे. चला फायनली मस्त एकदम पिठलं झालेलं आहे. थोडंसं गार्निशिंग, कारण ह्याच्याशिवाय तर काहीच काम पूर्ण होत नाही. चला दाखवते मस्त एकदम एका.
हॅलो, तर हे पहा, 6 वाजून गेलेत आज, अजून पण मी इथेच आहे. सगळी मुलं गेलेली आहेत, मुलांना जस्ट सोडलं, एक्झाम्स आहेत म्हणून. आणि ना काय झालेलं आहे, वरती पाण्याची टाकी जी आहे ना, त्याचं जी मोटर आहे थोडा प्रॉब्लेम झालेला आहे, तर आता पाहावा लागेल. तर प्लंबर्सला बोलवलेलं आहे, पण प्लंबर काही अजून आले नाही आहेत. तर ते जरा बघून व्यवस्थित हे करायचं आहे, कारण कसं वरती राहणार आहेत त्यांना पण पाण्याचा प्रॉब्लेम होतो. सो त्याच्यासाठी तर आता मी तेच वाट पाहत आहे. तोपर्यंत जरा झाडू पण मारून घेतला. निघायच्या आधी म्हटलं झाडू मारूया. नमा पण बसली माझ्याबरोबर. तिला म्हटलं तू घरी जा पुढे, पण ती पण थांबली आहे की एकटी जाऊन मी काय करू, कारण दर्शन नाही आहे. दर्शन असेल तर तिची तिकडे मस्ती चालू असते त्याच्याबरोबर. तर थांबली आहे. आता दोघं मिळून जाऊ थोड्या वेळात. आणि तर बघू प्लंबर कधी येतात. मला वाटतं ते मोटर आहे ना, मोटर तर चालूच आहे, चेक केला आम्ही. पण पाणी त्याच्यामधलं जे पाणी असतं ना ते संपले वाटतं. ते पाहू आता जेव्हा येतील प्लंबर तेव्हाच कळेल एक्झॅक्टली काय प्रॉब्लेम आहे तो. तर आता ना इथे हिरव्या भाजीवाले बसलेले होते, तर म्हटलं चला जाता जाता काहीतरी घेऊन जाऊया, कारण सध्या भाज्या ना दुपारच्या वेळेला मी एवढ्या घेतल्या नाही आहेत. तर आता इथे हिरवी मेथी पण मस्त होती अगदी. तर म्हटलं चला मेथी निवडून ठेवली ना की कधी भाजी बनवता येते किंवा मग त्याचे ठेपले वगैरे बनवता येतात, म्हणून मेथी घेतलेली आहे. आणि शेवगाचा शेंग घेतला. त्यानंतर ना इथे केळफूल असतं ना ते पण होतं, पण मी केळफूल कधी बनवलंच नाही आहे, त्यामुळे मला घेताना खूप विचार करावा लागतो घेऊ का नको. आणि तुमच्यापैकी जर कोणाला येत असेल ना कसं बनवायचं तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. असे व्हिडिओज वगैरे बघितले ना तर काही वेळेला कसं असतं, व्हिडिओ दाखवणं वेगळं असतं, करणं वेगळं असतं. त्यामुळे म्हटलं की नको घ्यायला. मग मी काय केलं, फक्त ना कच्ची केळीच घेतली. म्हटलं कच्च्या केळ्याचं काहीतरी आपली एखादी वस्तू नाश्त्यासाठी तरी बनवता येईल किंवा पॅटीस बनवता येतील, म्हणून ना सगळ्या वस्तू आपल्या लागणाऱ्या घेऊन गेली. आणि त्यानंतर आम्ही घरी जाऊन चहा नाश्ता केला. आणि संध्याकाळचं जे जेवण आहे ना आज नम्रतानेच बनवायला घेतलेलं आहे. सो ब्लॉगचा शेवट पण मी इथेच करते. भेटते पुन्हा येणाऱ्या ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांबरोबर शेअर करा. स्वतःची काळजी घ्या. बाय.